नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर अंगणवाडी केंद्रामध्ये दर शुक्रवारी जिल्हा परिषद शिक्षकाने शैक्षणिक तासिका घेण्यासाठी वेळापत्रक आणि अभ्यासक्रम तयार करून अंमलबजावणी करण्याबाबतचा महत्त्वपूर्ण परिपत्रक प्रकाशित झालेला आहे. याबद्दल संपूर्ण सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता शिक्षकांना आता अंगणवाडीत जाऊन कशा पद्धतीने शिकवावं लागणार आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, तुमच्यासमोर हा पत्र आहे. महाराष्ट्र शासन शिक्षण विभाग प्रा जिल्हा परिषद परभणी. पाहू शकता, दिनांक आठ बारा दोन हजार पंचवीस. प्रति बाल विकास प्रकल्प अधिकारी ग्रामीण सर्व, गट शिक्षण अधिकारी सर्व, केंद्र प्रमुख सर्व, मुख्याध्यापक सर्व आणि जिल्हा परिषद परभणी. विषय आहे अंगणवाडी केंद्रामध्ये दर शुक्रवारी जिल्हा परिषद शिक्षकाने शैक्षणिक तासिका घेण्यासाठी वेळापत्रक व अभ्यासक्रम तयार करून अंमलबजावणी करण्याबाबत. संदर्भ माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या बैठकीतील सूचना. पाहू शकता, उपरोक्त विषयाच्या अनुषंगाने ऑक्टोबर दोन हजार चोवीस ते आजपर्यंत अंगणवाडी विकास तासिका या योजनेची योग्य प्रकारे अंमलबजावणी केल्यामुळे आपण अंगणवाडी तीन ते सहा वर्ष वयोगटातील बालकांकरिता केलेल्या शैक्षणिक, पोषण विषयक व सर्वांगीण विकासास उपयुक्त अशा विविध उपक्रमाचे आम्ही मनपूर्वक कौतुक करतो. आपल्या परिश्रमामुळे बालकांमध्ये चांगला सहभाग, शिकण्याची आवड आणि सकारात्मक बदल दिसून येत आहेत आणि याच उल्लेखनीय कार्याबद्दल आपले मनपूर्वक अभिनंदन. तसेच पुढील सहमाहीसाठी तीन ते सहा वर्ष गटासाठी खालील बाबींवर आधारित शैक्षणिक सेवा आराखडा तयार करण करून देण्यात येत आहे. तसेच आपणास याद्वारे आदेशित करण्यात येते की आपल्या गावाअंतर्गत असणाऱ्या अंगणवाडी केंद्रांमध्ये प्राथमिक शाळा जिल्हा परिषद परभणीमधील प्राथमिक शिक्षकाने अभ्यासक्रम सुधारणा उपक्रमाअंतर्गत अंगणवाडी केंद्रातील तीन ते सहा वर्षाखालील विद्यार्थ्यांच्या शारीरिक, बौद्धिक, भाषिक आणि सामाजिक विकासासाठी दर शुक्रवारी विशेष अंगणवाडी तासिका राबवणे अनिवार्य करण्यात येत आहे. त्यासाठी खालीलप्रमाणे आदेश या ठिकाणी दिले जात आहे. पहिला आहे, प्रत्येक गावातील अंगणवाडी केंद्र एका गावात एकापेक्षा जास्त अंगणवाडी केंद्र असल्यास रोटेशन पद्धतीने सर्व अंगणवाडी केंद्रामध्ये या ठिकाणी दर शुक्रवारी एक तासाच्या अंगणवाडी या ठिकाणी पाहू शकता, एक तासाच्या अंगणवाडी विकास तासिका अनिवार्यपणे घेण्यात यावा. दुसरा आहे, सदर तासिकांसाठी वेगळे वेळापत्रक म्हणजे टाइम टेबल तयार करून ते शाळेच्या नोंदवहीत जतन करावे.
बघा, पाहू शकता, तिसरा आहे तीन ते सहा वर्ष वयोगटातील निम्नलिखित प्रमाणे घटकांचा समावेश असलेले उपक्रम राबवावेत. पहिला आहे भाषिक विकास, त्याच्यामध्ये गोष्टी, कविता, अक्षर ओळख. दुसरा आहे गणितीय प्राथमिक संकल्पना म्हणजे अंकांचा खेळ, आकार, उंच बुटका इत्यादी. तिसरा आहे कला रेखाटन, सर्जनशील उपक्रम, रंगाची ओळख, कागदापासून वस्तू बनवणे, चित्र रेखाटणे इत्यादी. चौथा आहे शारीरिक खेळ. पाचवा आहे स्वच्छता, शिस्त आणि सामाजिक वर्तन. चौथा महत्त्वाचा मुद्दा आहे, या योजनेची योग्य प्रकारे अंमलबजावणी व्हावी यासाठी गट शिक्षण अधिकारी आणि केंद्र प्रमुखांनी शाळांना मार्गदर्शन करावे व नियमित या ठिकाणी पाहणी करावी. पाचवा आहे प्रत्येक शाळेच्या मुख्याध्यापकांनी दर महिन्याला अंगणवाडी तासिकांच्या अंमलबजावणीचा अहवाल म्हणजे मंथली रिपोर्ट तयार करून केंद्र प्रमुखांकडे सादर करावा. सहावा आहे केंद्र प्रमुखांनी सर्व शाळांचे संकलित अहवाल दर महिन्याच्या पाच तारखेपर्यंत गट शिक्षण अधिकाऱ्यांकडे व एक प्र बावी प्र अ यांच्याकडे पाठवावेत. सातवा मुद्दा आहे गट शिक्षण अधिकारी यांनी सर्व केंद्रांचे एकत्रित मासिक अहवाल जिल्हा परिषद परभणी शिक्षण विभाग येथे सादर करावे. आठवा आहे कोणत्याही प्रकारचा विलंब अथवा अंमलबजावणीतील त्रुटी आढळल्यास संबंधित अधिकाऱ्यांवर जबाबदारी निश्चित करण्यात येईल. हा आदेश तात्काळ या ठिकाणी अंमलात आणावा. सोबत वेळापत्रक व अभ्यासक्रम आराखडा. उपमुख्य कार्यकारी अधिकारी बाक जिल्हा परिषद परभणी, शिक्षण अधिकारी प्रा जिल्हा परिषद परभणी, प्रतिलिपी माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद परभणी यांना माहितीस्तव सविनय सादर. उपमुख्य कार्यकारी अधिकारी बाक जिल्हा परिषद परभणी आणि शिक्षण अधिकारी जिल्हा परिषद परभणी. बघा, एकूणच अशा पद्धतीने आता शिक्षकांना अंगणवाडी जाऊन शिकवावं लागणार आहे. याबद्दलचाच महत्त्वपूर्ण असा जो परिपत्रक आहे तो संपूर्णपणे या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.